नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? सगळे छानच असाल अशी आशा करते आणि मी रश्मी नवरात्री स्पेशल व्हिडिओमध्ये आपलं स्वागत करते. आज आपण नवरात्रीसाठी स्पेशल उपवासाची थाळी बनवणार आहोत, ज्यामध्ये पुरी, भाजी, गुलाबजामुन आणि बरंच काही बनवणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी पुऱ्या बनवायला त्याचं पीठ भिजवून घेऊ. ते पीठ मुरेपर्यंत बाकी तयारी करता येते. पुऱ्या बनवायला अर्धा कप साबुदाणा मिक्सरवर बारीक करून घेऊ. शक्य तितका जास्त बारीक करायचा. त्यात एक मीडियम साईजचा उकडलेला बटाटा कुस्करून घेऊ. किसून घेतला तरी चालेल. त्यात हिरवी मिरचीची पेस्ट, मीठ, दही घालून मिक्स करून घेऊ. दही ऑप्शनल आहे, पण त्यामुळे पुऱ्या छान सॉफ्ट आणि टेस्टी बनते. मिक्स केल्यावर त्यात गरजेनुसार पाणी घालून ते मळून घ्यायचं. थोडं सॉफ्टच ठेवायचं. साबुदाणा असल्यामुळं तो पाणी सोक करून घेते. त्यावर थोडं पाणी लावून पंधरा ते वीस मिनिटं हे मुरायला ठेवून देऊ. याचप्रमाणे पकोडे बनवायला सुद्धा त्याचं मिश्रण आधी तयार करून घेऊ. ते सुद्धा आपल्याला थोडा वेळ भिजत ठेवायचं आहे. त्यासाठी सुद्धा अर्धा कप साबुदाणा मिक्सरवर बारीक करून घेऊ. पकोडे बनवायला साबुदाणा या प्रकारे जाडसर बारीक करायचा. यात उकडलेला एक बटाटा, कच्चा बटाटा घालून सुद्धा पकोडे बनवता येते. त्याचा व्हिडिओ चॅनलवर अपलोड केलेला आहे आणि लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. यात हिरवी मिरचीची पेस्ट, मीठ, शेंगदाण्याचा कूट, थोडं दही आणि पाणी घालून हे मिक्स करून घेऊ. गरज वाटली तर पुन्हा थोडं पाणी घालून या प्रकारे आसटच भिजवायचं. हे सुद्धा कमीत कमी पंधरा मिनिटं आपल्याला भिजत ठेवायचं आहे. कुठलीही थाळी गोड पदार्थाशिवाय अधुरी आहे. आजचा आपला खास पदार्थ उपवासाचे गुलाबजामुन. त्यासाठी या बाउलमध्ये शंभर ग्राम खवा, त्यात पंधरा ते वीस ग्राम सिंगाडा पीठ, राजगिऱ्याचं पीठ घातलं तरीही चालेल. त्यात फक्त एक चुटकी बेकिंग सोडा घालून हे पूर्ण व्यवस्थित मिक्स करायचं. मिक्स करून या प्रकारे गोळा बनवून घ्यायचा. गरज वाटली तर अगदी थोडं दूध तुम्ही यामध्ये घालू शकता. गुलाबजामुनसाठी पाक बनवायला कढाईमध्ये एक वाटी साखर, त्यात एक वाटी पाणी टाकून साखर पूर्ण विरघळून घ्यायची. साखर विरघळली की त्यात या प्रकारे दोन बोटाच्या मध्ये हलकी तार येईल इथवर पाक शिजवून घ्यायचा. खूप जास्त नाही शिजवायचा. त्यात वेलची पावडर टाकून गॅस आपण बंद करून देऊ. पाक बनवून तयार आहे. आत्ता याचे गोळे बनवून घेऊ. बनवून घेतलेले हे गोळे मीडियम गरम तेलात तळून घेऊ. गोल्डन रंग येईपर्यंत आलटून पालटून छान तळून घ्यायचे. तळून झाले की तेलाच्या बाहेर काढून घेऊ. दोन मिनिटं याची वाफ जाऊ द्यायची. त्यानंतर हे गुलाबजामुन कोमट पाकात टाकायचे. दहा ते पंधरा मिनिटं हे गुलाबजामुन पाकात ठेवले की छान मुरून जाते आणि खायला तयार होते. छान रसरशीत असे हे गुलाबजामुन इथे बनवून तयार आहे.
इथेपर्यंत जर तुम्ही व्हिडिओ बघत असाल आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. गोड नंतर आत्ता काहीतरी झणझणीत बनवूया. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात अर्धा कप शेंगदाणे, थोडं अद्रक, दही, खोबरा किस, खोबरा किसऐवजी खोबरं टाकलं तरीही चालेल, थोडं पाणी टाकून हे बारीक करायचं. फोडणीसाठी कढाईत तेल, तेल गरम झालं की जिरं, जिरं तडतडलं की गॅस बंद करून त्यात लाल तिखट टाकायचं, ज्यामुळे ते जळणार नाही. सोबतच जिरा पावडर टाकून मिक्स करायचं. गॅस सुरू करून लगेचच त्यात ही पूर्ण पेस्ट टाकायची आहे. त्यात गरजेनुसार पाणी, मीठ आणि बॉईल केलेले बटाटे घालून मिक्स करून घेऊ. दोन ते तीन मिनिटं हे आपल्याला शिजवायचं आहे. आजची आपली उपवासाची बटाट्याची भाजी इथे बनवून तयार आहे. इथेपर्यंत जर तुम्ही व्हिडिओ बघत असाल आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. गोड झालं, तिखट झालं, आत्ता काहीतरी चटपटीत बनवूया. त्यासाठी या पॅनमध्ये थोडं तेल, जिरं, हिरव्या मिरच्या आणि शेंगदाणे टाकून हे दोन मिनिटं आपण शिजवून घेऊया. शिजलं की पूर्णपणे थंड करून ते मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊ. त्यात दही, मीठ, थोडी साखर आणि कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायला पाणी घालून ते मिक्सरवर फिरवून घ्यायचं. फक्त पाच मिनिटात चटपटीत अशी ही उपवासाची चटणी इथे बनवून तयार होते. या चटणीला तडका द्यायची सुद्धा गरज पडत नाही, ही अशीच खायला खूप छान लागते. मिरची भजे आपण नेहमीच खातो, पण तुम्ही उपवासाचे मिरची भजे कधी खाल्लेले आहेत का? व्हिडिओच्या खाली कमेंट्स करून नक्की सांगा. आता आपण मिरची भजे बनवूया. त्यासाठी या बाउलमध्ये पाव कप सिंगाडा पीठ, जे आपण कोटिंगसाठी वापरणार आहोत, राजगिरा पीठ घेतलं तरीही चालेल, एक चमचा भगरचं पीठ, हिरवी मिरचीची पेस्ट आणि पाणी घालून हे भिजवून घेऊ. हे मिश्रण इतकंच पातळ असं भिजवायचं. एका दुसऱ्या वाटीमध्ये उकडून मॅश केलेले बटाटे, त्यात जिरा पावडर, लाल तिखट, मीठ, हिरवी मिरचीची पेस्ट, शेंगदाण्याचा कूट घालून हे पूर्ण मिक्स करून घेऊ. हे आपल्याला स्टफिंगसाठी वापरायचं आहे. मिरची भजे बनवायला मिरच्या आधी मधून कट करून त्यातल्या बिया काढून घ्यायच्या. पूर्ण बिया काढून झाल्या की त्यात बटाट्याचं सारण भरायचं. पूर्ण सारण भरून झालं की या मिरच्या भिजवलेल्या शिंगाडा पिठात बुडवून गरम तेलात सोडायच्या. गोल्डन रंग आणि कुरकुरीत होईपर्यंत छान तळून घ्यायच्या. आजचे आपले सुपर टेस्टी मिरची भजे इथे बनवून तयार आहे. आत्ता आपण साबुदाण्याचे पकोडे बनवून घेऊ. बनवून घेतलेलं पकोड्याचं मिश्रण छान मुरलेलं आहे. गरज वाटली तर त्यात थोडं पाणी घालून मिक्स करायचं. पकोड्याचं थोडं थोडं मिश्रण घेऊन त्याच कढाईमध्ये छोटे छोटे पकोडे टाकून घेऊ. हे पकोडे सुद्धा छान आलटून पलटून गोल्डन रंगावर येईपर्यंत आणि कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. उपवासाचे हे मस्त कुरकुरीत पकोडे इथं बनवून तयार आहे. त्याला रंगही खूप छान आलेला आहे. पुऱ्या बनवायला भिजवलेलं पीठ सुद्धा छान मुरलेलं आहे. तुमचं हे पीठ जर थोडं ड्राय आलं असेल त्यामध्ये सुद्धा थोडं पाणी घालून ते मळून घ्यायचं. पुरी बनवायला या पिठाचा छोटा गोळा बनवायचा. पुऱ्या बनवताना त्या चिकटू नये त्यासाठी त्यावर भगरचं पीठ, सिंगाडा पीठ घेतलं तरी चालेल.
याची पुरी लाटून घेऊ. पुऱ्या लाटत असताना त्या बाजूला क्रॅक जात आहे, काळजी करू नका. साबुदाण्याच्या पुऱ्या बनवत असताना त्या क्रॅक होते. पुरी लाटून झाली की पाहिजे त्या आकाराचं झाकण घेऊन ही पुरी कट करून घ्यायची, ज्यामुळे सर्व पुऱ्या एकसारख्या बनून तयार होते. त्याच कढाईमध्ये पुऱ्या तळून घेऊ. मीडियम फ्लेमवर या पुऱ्या तळून घ्यायच्या. आजच्या आपल्या पुऱ्या सुद्धा इथं बनून तयार आहे. आता हे सर्व आपल्या वाळवणातल्या उपवासाचे पदार्थ या पूर्ण रेसिपी मी चॅनलवर अपलोड केलेल्या आहे आणि लिंक तुम्हाला त्याची डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. हे सुद्धा तळून घेऊया. चिप्स, चकल्या, साबुदाण्याचे मोती पापड, पॉपकॉर्न किंवा सांडगे आणि हा दुप्पट फुलणारा असा साबुदाण्याचा पापड आजचे आपल्या तळणीचे पदार्थ इथे झालेले आहे. आता आपला शेवटचा पदार्थ, उपवास म्हटलं की सर्वात आधी डोळ्यासमोर येते ती म्हणजे साबुदाण्याची खिचडी. उपवासाची थाळी म्हटलं की खिचडीशिवाय ती पूर्णच होत नाही. साबुदाणा खिचडी बनवायचं म्हटलं तर त्यात खूप काही रॉकेट सायन्स नाही, जवळपास ती सर्वांनाच बनवता येते. फक्त प्रत्येकाची बनवायची पद्धत मात्र थोडी वेगळी असते, पण पद्धतीनुसार त्याची टेस्ट आणि टेक्स्चर दोन्ही बदल, त्यामुळे प्रत्येक वेळी एकसारखी बनवण्यापेक्षा वेगवेगळ्या पद्धतीने बनवून बघायची. खिचडी बनवायला साबुदाणा मी सात ते आठ तास भिजवून घेतला. खिचडी बनवायला कढाईमध्ये तेल, जिरं, हिरवी मिरची आणि उकडलेले बटाटे घालून मिक्स केलं. त्यात भिजवलेला साबुदाणा, शेंगदाण्याचा जाडसर कूट, चवीनुसार मीठ घालून छान मिक्स करायचं. दोन ते तीन वेगवेगळ्या पद्धतीने बनवलेल्या साबुदाणा खिचडीचे व्हिडिओज चॅनलवर अपलोड केलेले आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. मिक्स करून झालं की यावर झाकण ठेवून दहा मिनिटं हे शिजवायचं. झाकण ठेवून शिजवल्यामुळं वाफेमुळं खिचडी छान मऊ बनते. छान मोकळी मोकळी अशी साबुदाणा खिचडी इथं बनून तयार आहे. आजचे आपले सगळे पदार्थ बनून तयार आहे. आता आपण थाळी सजवून घेऊ. बटाट्याची भाजी, त्यावर तेल तिखटचा तडका, दही, शेंगदाणा चटणी, गुलाबजामुन, साबुदाणा खिचडी, पापड, चकली, मोती पापड, चिप्स, पॉपकॉर्न, गरमागरम मिरची भजे, साबुदाण्याचे पकोडे आणि गरमागरम पुऱ्या. आंबट, गोड, तिखट अशी चटपटीत उपवासाची थाळी इथं बनून तयार आहे. ही उपवासाची थाळी तुम्हाला कशी वाटली व्हिडिओच्या खाली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.